नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. गणेश उत्सवानिमित्त महावीर इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं मोबाईल, LED TV आणि साऊंड बार यावर धमाकेदार ऑफर आणलेली आहे. एक साऊंड बार खरेदी करा आणि दुसरा मोफत मिळवा. त्याचबरोबर वन प्लसच्या मोबाईलवर 70% डिस्काउंट आहे आणि पुन्हा मोबाईलची ऑफर की मोबाईल खरेदीवर 50% डिस्काउंट. त्याचबरोबर LED TVवर 50%पासून 65% डिस्काउंट आहे. महावीर इलेक्ट्रॉनिक्सचे मालक परेश मुत्ता आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय पुन्हा मोबाईलवर तुम्ही ऑफर आणलेली आहे गणेश उत्सवानिमित्त, काय सांगा?
सर्वात प्रथम गणेश उत्सवाचे सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आता महावीर इलेक्ट्रॉनिक्स पुन्हा ऑफर घेऊन आलेला आहे. ते म्हणजे आता गणेश उत्सवासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट वस्तू आहे ती साऊंड बार असेल किंवा म्युझिक सिस्टम असेल, ह्याच्यामध्ये धमाकेदार सेल चालू आहे. 50%पासून 65% डिस्काउंट मिळणार आहे प्रत्येक साऊंड बारवरती आणि कंपनीच्या ऑफर्समध्ये विथ 1 इयर वॉरंटी राहणार आहे. त्याचप्रमाणे पुन्हा मोबाईलची ऑफर चालू झालेली आहे. तुम्ही फोल्ड फोन आता पुन्हा घेऊ शकता. फक्त 60,000 रुपयामध्ये फोल्ड तुम्हाला भेटणार आहे. त्याचप्रमाणे आयफोनवरती आम्ही 3-4 मॉडेल उपलब्ध केले, त्याच्यावरती एकावर एक फ्री ऑफर असेल किंवा 50%पेक्षा जास्त डिस्काउंट राहणार आहे. अशा प्रकारे आपण आयफोनवरती पण डिस्काउंट देणार आहे, फोल्डवरती पण आणि अल्ट्रा सिरीजवरती पण. अल्ट्रा सिरीजवरती पण जबरदस्त ऑफर चालू आहे, तुम्ही बघू शकता. फोल्ड फोनवरती ऑफर आहे, अल्ट्रा सिरीज आयफोन 3 कॅमेरा आले असेल, प्रो सिरीजवरून जास्तीत जास्त डिस्काउंट मिळणार आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडे ग्लोबल आणि वॉरंटीमध्ये दोन्ही उपलब्ध राहणार आहे. दोघांचे रेट वेगळे जरी असले तरी डिस्काउंट मात्र तुम्हाला 40 ते 50% मिळणार आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात मोठी ऑफर म्हणजे वन प्लसची. वन प्लसचा हा 50,000 ते 55,000चा फोन आता तुम्हाला फक्त 18,990 रुपयामध्ये उपलब्ध केलेला आहे. लिमिटेड स्टॉक आहे, फक्त 500 फोन उपलब्ध आहे तोपर्यंत आणि ही पूर्ण 10 दिवस ऑफर राहणार आहे. त्याचप्रमाणे दुसरी ऑफर म्हणजे अख्ख्या भारतामध्ये सगळ्यात मोठा टीव्ही आम्ही आणलेला आहे, तो म्हणजे 105 इंची टीव्ही. हा 105 इंची भूतो ना भविष्य मार्केटमध्ये कुठं उपलब्ध नाही. आतापर्यंत 99 इंचीपर्यंत मार्केटमध्ये उपलब्ध असेल, पण हा 105 इंची वरती पण 80% ऑफर दिलेली आहे. हा 13.5-14 लाख रुपयाचा टीव्ही फक्त 2,90,000 मध्ये उपलब्ध केलेला आहे आणि 105 इंची आहे. त्याचप्रमाणे दुसरी मोठी स्कीम आहे, तुम्ही इथं बघू शकता, आटा चक्की आपण पूर्ण उपलब्ध केलेली आहे. आटा चक्की आता फक्त 9,999 रुपयामध्ये 24,000ची आटा चक्की मिळणार आहे. दुसरा आहे आपल्याकडे सगळ्यात म्हणजे डीजे स्पीकर, मंडळाला लागणारी स्पीकर सिस्टम तुम्ही बघू शकता. मंडळाला लागणारी ही मोठी स्पीकर सिस्टम मार्केटमध्ये 70 ते 80 हजार रुपये असेल, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त भेटणार आहे 30,000 रुपयापासून. तर तुम्ही एकदा व्हिजिट करा, बघू शकता. अशा बऱ्याचशा ट्रॉले स्पीकर्स आहे, डीजे स्पीकर्स आहे. हा, दुसरी महत्वाची म्हणजे साऊंड बारवरती एक ऑफर चालू झाली आहे, एक एक घ्या आणि एक फ्री. म्हणजे जवळपास त्याच्यामध्ये पण डिस्काउंट, म्हणजे एक 13,000 रुपयाचा साऊंड बार जर असेल तर तो तुम्हाला मिळणार फक्त 10,990 आणि त्याच्यावरती एक अजून फ्री भेटणार आहे. त्याचप्रमाणे दुसरी ही मोठी ऑफर चालू आहे, 200 वॅटचा साऊंड बार, 240 वॅटचा साऊंड बार मध्ये आप झेब्रॉनिक्सचा साऊंड बार, ह्याच्यावरती पण एकावरती एक फ्री आहे. ही पण जबरदस्त ऑफर चालू आहे. त्याचप्रमाणे दुसरा 32 इंची टीव्ही वरती तुम्ही बघू शकता, साऊंड बार मध्ये बऱ्याचशा व्हरायटी असतात. 32 इंची टीव्ही वरती पण आता तीन वस्तू तुम्हाला फ्री भेटणार आहे आणि मार्केटपेक्षा सगळ्यात स्वस्त टीव्ही उपलब्ध केला आहे. हा टीव्ही एलईडी नसून क्वांटम डॉट QLED आहे आणि 11,990 रुपये राहणार आहे आणि त्यामध्ये तीन वस्तू तुम्हाला एकदम सिक्रेटली भेटणार आहे आणि त्या तीन वस्तूची किंमत जवळपास 10,000 रुपये राहणार आहे. म्हणजे ही पण ऑफर तुम्ही बघू शकता. 43 इंचीवरती आम्ही स्पेशल ऑफर आहे. अनब्रेकेबल टीव्ही वरती पण आपल्याकडे ऑफर चालू आहे. अनब्रेकेबल टीव्ही म्हणजे तो कधीच फुटणार नाही असा बुलेट प्रूफ टीव्ही आलेला आहे. तो पण तुम्हाला 43 इंचीमध्ये उपलब्ध आहे फक्त 20,990 मध्ये. त्याची 80,000 रुपये प्राइस आहे. त्याचप्रमाणे लोक म्हणतात की ब्रँडेड वरती काय आहे, तर आमच्याकडे LG आहे. तुम्ही बघू शकता, LGची जबरदस्त सिरीज आलेली आहे. 43 इंचीवरती जवळपास 50% आणि LG वरती 55 इंचीवरती तर हमखास 50% डिस्काउंट भेटणार आहे. म्हणजे एकावर एक फ्री घ्या किंवा 50% डिस्काउंट घ्या तुम्ही. LGचा जबरदस्त आमच्याकडे स्टॉक आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळे 4K 8K models आहे, AI series वाले आहे. AI models UHD राहणार आहे. 1400 चॅनल कंपनीचे फ्री राहणार आहे. 14,000 ऍप्लिकेशन चालणारे टीव्ही प्लस एक वर्ष नाही, 2 वर्ष वॉरंटी असणारे टीव्ही तुम्ही बघू शकता. सॅमसंग वरती आम्ही स्पेशल ऑफर देत आहे. आज 55 इंची सॅमसंग वरती तुम्हाला डायरेक्टली 65% डिस्काउंट राहणार आहे. तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. लॅपटॉपची ऑफर चालू झालेली आहे. खालच्या दालनामध्ये तुम्हाला एका लॅपटॉपवरती एक लॅपटॉप फ्री आहे. 26,999 रुपयापासून एक लॅपटॉप आहे. तुम्हाला 56,000 मध्ये कॉम्बी पॅक दिलेला आहे, एकावर एक फ्री आहे. त्याचप्रमाणे मोबाईलची ऑफर फक्त 10 दिवस राहणार आहे. पहिली 10 तारीखपर्यंत चांगला प्रचंड प्रसिद्ध मिळाल्यानंतर आता पुन्हा ती ऑफर आपण कस्टमरना 10 दिवसासाठी उपलब्ध केलेली आहे. तर मोबाईल घेण्यासाठी एकदा अवश्य व्हिजिट करा. त्याचप्रमाणे खाली आपल्याकडे वॉशिंग मशीन, फ्रीज जर पाहिजे असेल तर तुम्हाला 10,000 रुपयापासून मिळणार आहे आणि फ्रीज 12,000 रुपयापासून मिळणार आहे. डबल डोअरवरती 40% डिस्काउंट और साईड बाय साईडवरती 65%पर्यंत डिस्काउंट उपलब्ध आहे. अशा बऱ्याच ऑफर ह्या गणपती उत्सवानिमित्त राहणार आहे, याची करा. आणि आमचा पत्ता पुन्हा सांगतो, महावीर इलेक्ट्रॉनिक्स, मुंबई पुणा ओल्ड हायवेवरती आहे आणि स्टेशनचा म्हणजे मुंबई पुणा ओल्ड हायवे आणि पोलीस स्टेशनच्या जवळ आहे, झांबरे कॉम्प्लेक्सच्या बाजूला. ते एकदा अवश्य भेट द्या, व्हिजिट करा. आमच्याकडं जबरदस्त धमाकेदार ऑफर चालू आहे.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर आहे 9822660251. मागच्या टायमाला बरेचसे कॉल एका सकट येत होते, त्याच्यामुळे अर्ध्या लोकांचे कॉल उचलले नसेल, पण आमचा दुसरा नंबर पण उपलब्ध केलेला आहे, त्याच्यावरती पण कॉल करून इन्क्वायरी करू शकता. 9822660251 वरती तुम्ही कॉल करू शकता आणि इन्क्वायरी करू शकता.
महावीर इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त इलेक्ट्रॉनिक वस्तूवर 50%पासून 65%पर्यंत डिस्काउंट तर आहेच, पण तुम्ही या ठिकाणी खरेदी करण्यासाठी आलात तर भारतात सर्वात स्वस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्याचं ठिकाण म्हणून महावीर इलेक्ट्रॉनिक्स, कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील पोलीस स्टेशनच्या बाजूला महावीर इलेक्ट्रॉनिक्स एक भव्य दिव्य दालन आहे. या दालनामध्ये कायमच गर्दी असते. गणेश उत्सवानिमित्त विशेष ऑफर या ठिकाणी लागू केलेली आहे. तर कुठलीही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी केली तर त्याची वॉरंटी गॅरंटी ही महावीर इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं देण्यात येत असते. तर त्वरा करा, एकदा अवश्य भेट द्या. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे. फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या ठिकाणी सर्व फायनान्स पण उपलब्ध आहेत.
हा, हे घेऊन जायचे आम्हाला आता. त्याची फक्त हे सगळं सांगून द्या.